रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभागामध्ये कार्यरत असलेले कृषी सहाय्यक यांच्या न्याय हक्कासाठी परवापासून महाराष्ट्र शासन कृषी विभाग अंतर्गत कार्यरत कृषी सहाय्यक संघटना, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने संप पुकारलेला आहे. या संपामध्ये विविध प्रकारचे टप्पे आहेत. आज हा तिसरा टप्पा आहे. यामध्ये तालुका कृषी अधिकारी कार्यालय माळशिरस या ठिकाणी सर्व कृषी सहाय्यक बंधू भगिनी या धरणे आंदोलनासाठी उपस्थित आहेत. महाराष्ट्र शासन कृषी विभागामध्ये कृषी सहाय्यक पदावर असलेले कृषी सहाय्यक पदावर असलेले आमचे सहकारी बंधूंच्या ज्या काही मागण्या आहेत, गेले दहा ते पंधरा वर्षापासून सलग आमच्या मागण्या, एकही मागणी अद्याप मान्य केली नाही प्रशासनाने. मागण्या काय आमच्या अशा जास्त वेगळ्या नाही आहेत. प्रशासनाकडे रितसर आम्ही वारंवार याची वे प्रस्ताव सादर केलेले आहेत, परंतु ज्या ज्या वेळेस कृषी सहाय्यक बंधूंनी संप पुकारले या अगोदर, त्या त्यावेळेस फक्त आम्हाला आश्वासन दिली गेली आणि आमचा संप मागे घेण्यास आम्हाला प्रवृत्त केलेले प्रशासनाने किंवा आमच्या वरिष्ठांनी. तर यावेळेस आम्ही कृषी सहाय्यक संघटनेने शंभर टक्के ठरवलेलं आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आजच्या या मागण्यामध्ये आमचा हा तिसरा टप्पा आहे धरणे आंदोलनाचा. उद्यापासून आमचं एक दिवसीय रजा आहे, सामूहिक रजा पूर्ण महाराष्ट्रातून. आणि पंधरा तारखेपासून जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर सर्व महाराष्ट्रातील सर्व कृषी सहाय्यक बंधू हे सर्वच्या सर्वजण संपावर जाणार आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही संपावर राहणार आहोत. तर माझी आपणामार्फत विनंती आहे की आपण देखील सुद्धा आम्हाला सहकार्य करावं. प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या प्रशासनापर्यंत आपण त्याची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवण्यासाठी आपल्यामार्फत प्रयत्न करावा, ही आपणा सर्व सर्वांसमोर माझी विनंती आहे. या माळशिरस तालुक्याच्या कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं विनंती करतो. आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा कोण म्हणतं देत नाही? हमारी युनियन, हम सब आकृती बंद, कृषी सहाय्यक पदनाम बदलून
सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम झालंच पाहिजे.
आकृती बंद, कृषी सेवक कालावधी.
झालंच पाहिजे.
सर, तुमच्या मागण्या जी काय ते.
नमस्कार. अ, आज पूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी सहाय्यक संघटनेने अ, आंदोलनाची हाक दिलेली आहे. मागच्या अ, तीन दिवसापासून हे आंदोलन आंदोलन चालू आहे. तर अ, आमची महारा अ, पूर्ण भारतामध्ये महारा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये अ, कृषी सहाय्यक कृषी विभाग अ, ज्यामध्ये बॅकबोन म्हणून अ, विचारात घेतला जातो असा कृषी सहाय्यक, या कृषी सहाय्यकांवरती अ, पूर्णपणे कृषी विभागाचा बोजा असून अ, यांच्यासाठी ज्या लागणाऱ्या मागण्या आहेत, जसं की काम करण्यासाठी लॅपटॉप असेल अ, किंवा अ, तीन वर्ष कृषी सेवकांना हा अ, परीक्षाविधीन कालावधी असतो, त्यामध्ये फक्त आणि फक्त मानधनावरती काम करावं लागतं त्यांना. अ, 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 त्यांच्या समतुल्य असणारी तलाठी अ, हे पद डायरेक्ट स्केल बेसवरती, बेसिक पेवरती भरलं जातं. परंतु कृषी स- सहाय्यकांसाठी सुरुवातीला तीन वर्ष हे मानधन तत्वावरती काम केलं करावं लागतं. यामुळे कृषी सेवकांना बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती फटका बसतो. तर त्याच्यानंतर तीन वर्षानंतर त्यांना अ, कायमस्वरूपी रुजू करून घेतलं जातं आणि अ, त्यानुसार त्यांना अ, पूर्णपणे स्केल अ, दिलं जातं. तसंच अ, लॅपटॉपची मागणी झालेली आहे. त्याच्याबरोबरच कृषी पर्यवेक्षक अ, कृषी सहाय्यकांना कृषी पर्यवेक्षक पदी पदोन्नती मिळण्यासाठी साधारणपणे वीस ते बावीस वर्ष लागतात. एकाच पदावरती वीस ते बावीस वर्ष काम करावं लागतं, त्याच्यामुळं त्यांची पदोन्नती होत नाही. तर कृ- सध्या अ, सहा सुप सहा कृषी सेवकांमागे एक कृषी पर्यवेक्षक असे अ, जे काय आकृतीबंधामध्ये आहे, तर अ, तो आकृतीबंध चेंज करून अ, चार कृषी सहाय्यकांच्या मागे एक कृषी पर्यवेक्षक असं त्याचा रेशो ठेवावा, जेणेकरून कृषी पर्यवेक्षकांची पदे वाढतील व पदोन्नतीची संधी अ, या ठिकाणी निर्माण होईल आणि कृषी सहाय्यकांना त्याचा अ, फायदा होईल.
ग्रामस्तरावर इतर विभागातील कर्मचाऱ्यांना मदतनीस आहे, जसं की ग्रामसेवकांना मदतनीस आहे, तलाठी बंधूंना आहे, तसं कृषी सहाय्यकांना मदतनीस हा गरजेचा आहे आणि तो कृषी मित्राच्या रूपाने मिळावा ही आमची प्रमुख मागणी आहे. अजून एक.
आमच्या स- अं, सहकाऱ्यांनी आमच्या मागण्या मांडलेल्या आहेत. त्या या साधारणपणे गेल्या वीस वर्षापासून आमच्या मागण्या आहेत त्या. आता सध्या कृषी विभाग शंभर टक्के ऑनलाईन झालेला आहे, म्हणजे पेपरलेस वर्क झालेला आहे आणि आमच्याकडे शून्य साधन सामग्री आहे. म्हणजे आता साधा चार दोन हजाराचा मोबाईल देखील क- खात्याकडनं शासनाकडनं आम्हाला मिळाला मिळालेला नाही. तर सोयी सुविधा नसताना आम्ही सातत्याने गेल्या वीस वर्षापासून काम करतोय. जोपर्यंत ह्या आमच्या मागण्या पूर्णपणे मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन आमचं चालू राहणार आहे.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना जे आम्ही आंदोलन जे पुकारलेलं आहे ते शासनाला आम्ही वारंवार ह्याच्या पाठीमागवे आंदोलन करून आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत आणि इतर विभागाच्या आमचा कृषी सहाय्यक हा ग्रामस्तरावर काम करतो आणि जास्तीत जास्त काम ही शेतकऱ्यापर्यंत पोचवण्याचा हा कृषी सहाय्यक करत असतो. आजपर्यंत आमची कुठलीही मागणी शासनाने मान्य केली नाही. आज आपलं शासन म्हणतंय सरकार डिजिटल पाहिजे, सगळ्या सुखसुविधा पाहिजे. आजपर्यंत आमच्या कृषी सहाय्यकांना लॅपटॉपची मागणी आमची कित्येक वर्ष आहे, लॅपटॉप पुरवला गेला नाही. आमचा कृषी सहाय्यक हा छोट्या छोट्या मोबाईलवरनं ऑनलाईन सर्व काम करत आहे. आज सर्व कृषी विभागाचं काम ऑनलाईन झालेलं आहे. तरी आमची पहिली मागणी आहे कृषी सहाय्यकाला लॅपटॉप पुरवला पाहिजे. आमचं जे कृषी सहाय्यक पदनाम आहे ते सहाय्यक कृषी अधिकारी झालं पाहिजे. आकृतीबंध हा झालाच पाहिजे. परत कृषी सेवक कालावधी हा रद्द झाला पाहिजे आणि कृषी पर्यवेक्षकाची पदे अशी वाढली पाहिजेत, अशा आमच्या एवढ्या मागण्या आहेत. तर त्या शासनाने ताबडतोब ह्याच्यावर निर्णय करून आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत, एवढीच आम्ही सर्व कृषी सहाय्यक संघटना महाराष्ट्र राज्याची शासनाला विनंती करतो. धन्यवाद.